हे सगळं गात गातायत ना दांनी असं केलं दोतांनी तसं केलं मी <coughs> म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं साहेब म्हणले अजिबात नाही राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही धंदा पाणी करा बारावती अॅग्रो बघा <coughs> सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे कुठला गट कुठला गट कुठला गट शेवटी मी हा गुनवडी आणि श्री सुफळ गट निवडला साहेबांना फोन केला साहेब म्हणले अजिबात नाही राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही धंदा पाणी करा बारामती आग्रह बघा म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही ये तो येत तोही खूप आग्रह मी सांगतोय ना नाही फोन द्यायला ठेवू मी पुन्हा रात्री राजूदाजाकडे गेलो मला गावातल्या एकानी सांगितलं राजूदानी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला हे सगळं गुणगान गात आहेत ना दातांनी असं केलं दातांनी तसं केलं पण जिल्हा परिषदेचं अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं मी साहेबांचं ना ऐकता परस्पर एबी फॉर्म तर माझ्याच हातात म्हटलं धर बाबा भर बाबा आणि त्याला तिकीट दिलं नंतर ती म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय यांना कोणी दिसत नाही का तू असं कर तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे तिथं तुम्ही उभं राहा तिथं काम कर तिथं माझंही काम थोडं बहुत आहे मागं काही मंडळी मला पण तिथं उभा काही मंडळी नाही हे सतीशराव काकडे सतीशराव काकडे मला वाटतं दहा वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा कुठं कर्जत जामखेडला तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही करा म्हणणार काय काम करा काम करा, काम करा। आणि इथं कोण द्या सुनेत्रा पवार द्या हे आमचे विरोधक द ग्रेट सतीश काकांनी मला काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता त्याला म्हटलं ही अवघडच झालंय लोक म्हणतील आता नवरा पण बायको पण असं काय चाललंय आणि मी काही त्या भानगडीत पडलो नाही मला काकांनी आग्रह केला पण मी काही पडलो नाही त्याच्यात मी हे सगळं खरं सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शिवाजीराव कैलास मी खोटं त्या ठिकाणी बोलत नाही संग्राम शेवटी आम्ही निवडून आलो साहेब पण मला चिडले की कशा तू नहीं करता तो नहीं है, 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 ता है। बोलनी तू नाही ते करत असतो ऐकत नाही हट्टीच आहे अमक आहे तमक आहे तर ठीक आहे बोलणी तर खावीच लागतात वरिष्ठांची ती तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये चालतंच ह्या सगळ्या गोष्टी आणि आता अगदी बाबा तेही एक राहिलं हडपसरला सरला म्हणलं अरे तिथं ह्याला तिकीट आपल्या चेतनला आणि तिथं कुठं चाललंय नाही नाही म्हणलं माझ्या सासऱ्याचा मगर पट्टा आहे तिथं मला सोपं आहे अरे म्हणलं मग पट्ट्यावर कसं काय हडपसर जोळ जोळायचं सा। साडेपाच लाख मत फार तर फार मगर पट्टा पंचवीस हजाराचा पंचवीस हजार कुठं सव्वा पाच लाख कुठं म्हणलं आपलं तिकडं चल आणि तिकडं त्याला तिथं तिकीट दिलं